SANGLI महानगरपालिकेच्या मेहरबानीने गारपीर चौकात आणखीन रस्त्याला आणखीन एक भगदाड. महापालिका क्षेत्रातील रस्त्यांचं ऑडिट व्हावं, नागरिकांची मागणी. SANGLI मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील अनेक रस्त्यांवर भली मोठी भगदाड पडण्याच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. गारपीर चौकामध्ये रस्त्याला गेल्या 4 दिवसांपासून मोठं भगदाड पडलेलं असून त्यातून ड्रेनेजचं पाणी वाहताना दिसत आहे. महानगरपालिका प्रशासनाने याच्या कडेला फक्त बॅरिकेड्स लावण्याचं काम केलंय. या भगदाडांमधून पाणी वाहत असल्याने हे भगदाड आता मोठं होण्याची शक्यता नाकारता येत नाही. धोका वाढण्याची शक्यता असून रहदारीचा मार्ग असल्याने एखादी गाडी अथवा एखादा नागरिक त्यामध्ये जाऊ शकतो. महापालिका क्षेत्रातील नागरिकांचे रस्त्यावरून फिरणे धोक्याचे होत आहे. या रस्त्यावरील भगदाडांना केवळ आणि केवळ महानगरपालिका प्रशासनातील बांधकाम आणि दैनंदिन विभाग जबाबदार असल्याने आयुक्त शुभम गुप्ता यांनी त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करावी का? एखाद्या प्रवाशाचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागा होणार आहे का, असा सवाल करत लोकहित मंचाचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी महापालिका क्षेत्रातील सगळ्या रस्त्यांचं ऑडिट करावं अशी मागणी आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे केली आहे. सध्या गणेश उत्सवासह सणासुदीचे दिवस असल्याने हजारो नागरिकांची वर्दळ असते. शिवाय गणेश आगमनाच्या मिरवणुकीतही या रस्त्यावरून या मिरवणुका जाणार आहेत. त्यामुळे एखादी दुर्घटना सदर खड्ड्यांमुळे घडू नये एवढीच अपेक्षा आहे.
नागरिकांना नमस्कार. लोकहित मंचच्या वतीने मी आज गारपीर रोडला आलेलो आहे की SANGLI महानगरपालिका क्षेत्रात खड्ड्यांचा सिलसिला चालू झालेला आहे. त्याच्या अगोदर झाला तिथं दिगंबर मेडिकलपाशी, परवा झाला आहे मागच्या वेळी 8 दिवसापूर्वी अविनाश पाटलांच्या इथं. आत्ता परत आणि एक इथे खड्डा पडलेला आहे गारपीरच्या बरोबर दारासमोर. नागरिकांना की नागरिकांचा बळी गेल्यावर जागा होणार काय महानगरपालिका? मी नागरिकांना अशी विनंती करतो की आपण रस्त्यावर जाताना व्यवस्थित जावा, कारण खड्ड्यात जाण्याची शक्यता आहे की एवढे खड्डे SANGLI महानगरपालिका क्षेत्रात खिडकी झाले आहेत, याला जबाबदार हा महानगरपालिकेचा बांधकाम विभाग आहे. मी आयुक्त साहेब शुभम गुप्ता साहेबांना विनंती करतो की हे सगळे रोड झाले SANGLI मिरज महानगरपालिका क्षेत्रातील, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं अशी मी त्यांना विनंती करतो की किती बेकार खड्डा पडलेला आहे की नागरिकांचा बळी गेल्यावर जागा होणार का प्रशासन, असा हा प्रश्न पडलेला आहे. किती पाणी पुरवठा विभाग असू दे, ड्रेनेज विभाग असू दे, की खड्डा हा 5वा खड्डा पडला आहे, त्याला जबाबदार कोण? की नागरिकांचा बळी गेल्यावर महानगरपालिका प्रशासन जागा होणार का? आम्ही पण नागरिकांना विचार, आपण सुरक्षित राहा, आपण काळजी करा की एवढ्या क्षेत्रात खड्डे पडाल्यात की याचं गौण काय? आयुक्त साहेबांनी पण याचं उत्तर द्यावं. आम्ही आयुक्त साहेबांना पण मागणी करतोय की या खड्डा जो आहे त्याचा गौण काय? 5वा खड्डा पडलाय आज, त्याला जबाबदार कोण? त्याचं उत्तर पण आयुक्त साहेबांना आम्हाला द्यायला पाहिजे आणि त्याचं ऑडिट पण करायला पाहिजे. सगळे रस्ते SANGLI मिरज महानगरपालिका क्षेत्रात खिडकी झालेले आहेत, त्याचं लवकरात लवकर तपासणी करावी. लोकहित मंचाच्या वतीने आम्ही अशी मागणी करतोय.
Bureau report, SBN Marathi, Sangli.